आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Police आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके, नाशिक शहर यांनी फरार तसेच अपहरण केलेल्या इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. एकाला मारहाण करून त्यांच्या ताब्यातून ओप्पो कंपनीचा मोबाईल आणि 8,000 रुपये जबरदस्तीने हिसकावून मोबाईलमधील फोनपेद्वारे खात्यावरून 19,000 रुपये ट्रान्सफर करून घेतले. याबाबतची फिर्याद तक्रार दिल्यावरून मुंबई नाका पोलीस स्टेशन डायरीत गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेण्याबाबत वरिष्ठांनी गुन्हे शाखा युनिट 2 यांना आदेश दिले. गुन्हे शाखा युनिट 2 कडील अधिकारी आणि अंमलदार हे सदर गुन्ह्यातील रेकॉर्डवरील पाहिजे आरोपी यांचा शोध घेत असताना पोलीस हवालदार मनोहर शिंदे आणि चंद्रकांत गवळी यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय सानप, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, पोलीस अंमलदार सुनील खैरनार यांनी समतानगर, आगर टाकळी उपनगर, सोनवणे बाबा चौक येथे सापळा रचून चोहू बाजूने घेरून संशयित आरोपी सौरभ सरोटे याला ताब्यात घेतले आणि पुढील कारवाई कामी मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे ताब्यात देण्यात आले. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध खुनाचा प्रयत्न आणि मोटारसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत. संजय हिरे, Arvachin Maharashtra News, Nashik.